अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं आज म्हणजेच 16 ऑगस्ट रोजी दुःखद निधन झालंय. त्यांच्या निधनाच्या बातमीने मराठी मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. पण सध्या त्या ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारत होत्या आणि त्यामुळेच ठरलं तर मग मालिकेतील सगळ्याच कलाकारांसाठी ही खूप धक्कादायक बातमी होती. सगळ्याच कलाकारांनी सोशल मीडियावरून पूर्णा आजीसाठी आपल्या भावना व्यक्त केल्या आहे. सायलीने पूर्णा आजीसोबत फोटो शेअर करत तू फसवलंस आजी असं लिहिलंय. तर अर्जुन लिहितो की, अजूनही विश्वास बसत नाही की तू आता आमच्यात नाहीस पूर्णा आजी. तुझी खूप आठवण येईल. तू माझ्यासाठी फक्त सहकलाकार नव्हतीस, तर एक शिक्षिका, एक गुरु होतीस, ज्यांनी मला फक्त अभिनय किंवा परफॉर्मन्स नाही तर जीवनावर प्रेम करायला शिकवलं. तुझं आयुष्य जगण्याचं बिनधास्त आणि आनंदी तत्त्वज्ञान नेहमी माझ्यासाठी प्रेरणा राहील. तुझा हसरा चेहरा, तुझा उत्साह आणि प्रत्येक क्षण मनापासून जगण्याची तुझी पद्धत कायम आठवत राहील. शांती लाभो आजी. तुझ्या गोड आठवणी आणि शिकवणी कायम हृदयात जपून ठेवेन. तर प्रिया लिहिते, प्रिय आजी, तुझ्याशिवाय आपली सिरियल, आपला सेट, एकत्र जेवणं, एकत्र सीन वाचणं सगळंच अपूर्ण वाटणार. तुझ्याशिवाय क्रीम रोलही गोड लागणार नाही गं. तुझा मायेचा स्पर्श, तुझ्या पप्प्या मी सगळं सगळं मिस करेन. तुझा क्लोज मॉनिटरच्या बाजूला बसून बघायचे गेली 3 वर्ष. विचार करायचे की इतकी लहान मुलासारखी मस्ती करणारी ही बाई ॲक्शन कटच्या मध्ये कसं नक्की मॅजिक क्रिएट करते. प्रत्येक वाक्याचा अर्थ डोळ्यातून सांगते, टचकन डोळ्यात पाणी काय आणते, स्वतःसोबत अख्ख्या युनिटला रडवते. कट म्हटल्यावर परत मस्ती करायला सुरुवात करते. आजी, तुझ्या इतकं ग्रेसफुल काम करणं जमेल की नाही माहीत नाही, पण प्रयत्न करत राहीन. मी भाग्यवान आहे की तुझ्यासोबत काम करायची संधी देवाने मला दिली, पण खंत वाटते की तुझा सहवास यापुढे नसेल. I will miss you आजी. I love you so much. तर अस्मिता लिहिते, तू आहेस माझ्या आणि वृंदासोबत. I love you and will miss you माझी पूर्णा आजी. तर कल्पना लिहिते, अजूनही विश्वास बसत नाही ज्योतिताई की तू आता आमच्यासोबत नाहीस. तुझी बातमी ऐकली आणि क्षणभर सगळं थांबल्यासारखं वाटलं. डोळ्यांसमोर केवळ तुझा हसरा चेहरा, तुझं मनमिळाऊपण आणि आपण एकत्र घालवलेले ते सुंदर क्षण फिरत राहिले. तुझ्यासोबत घालवलेला प्रत्येक दिवस, प्रत्येक आठवण आता हृदयात कोरल्यासारखी राहून गेली आहे. असं वाटतंय की कालच तर आपण एकत्र होतो, हसत होतो, बोलत होतो आणि आज तू इतक्या लांब गेलीस की परत कधीच भेट होणार नाही. तुझी कमतरता सतत जाणवत राहील, पण तू आमच्या आठवणीत कायम जिवंत राहशील. तुझ्या आत्म्यास शांती लाभो.
तर अश्विन लिहितो, पूर्णाजी तू आमच्यात नाही आहेस यावर अजूनही विश्वास बसत नाहीये. सेटवर काम करताना तुझ्याकडून खूप काही शिकायला मिळालं. बऱ्याचदा छोट्या छोट्या गोष्टी जवळ बोलावून समजावून सांगितल्यास. तुझ्यासोबत मस्ती करताना आम्ही विसरून जायचो गं की तू आमची आजी आहेस आणि तू पण अगदी आमची मैत्रीण व्हायची. जिथे असशील तिथे आनंदात राहा आणि बिनधास्त गोड खाऊ शकतेस तू. तुला कोणीही अडवणार नाही. Will miss you Purna आजी. तर कुसुम लिहिते, माझी हिरोईन ज्योतिताई, तुझ्या या वयातही काम करण्याच्या ताकदीला सलाम. माझं भाग्य की तुझ्यासोबत ठरलं तर मगच्या निमित्ताने काम करता आलं. तुझ्यासारखी उत्तम कसलेली अभिनेत्री आता आमच्यात नाही याचं दुःख आहे. तुझा अभिनय बघताना तू नकळत हसवलं आणि भावनिक प्रसंगात तुझ्या डोळ्यातून येणाऱ्या पाण्याने आणि तुझ्या आवाजातल्या थरकापाने सगळ्या महाराष्ट्राला रडवलंस. ताई, खूप काही शिकवलंस, अजून शिकायचं होतं. तुझ्यासारखे व्यक्ती खूप कमी भेटतात या जगात. तू गेलीस पण मी तुला कायम स्मरणात ठेवेन. ही ज्योती माझ्यासाठी कधीच माळवणार नाही. आणि मालिकेचे दिग्दर्शक सचिन गोखले लिहितात, the beauty, the epitome, the grace will terribly miss your presence ज्योतिताई. हे लिहिणं खूप कठीण आहे पण तरीही लिहावं लागलंय. भावपूर्ण श्रद्धांजली.